नमस्कार, SG मराठीमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. सागर, आज आपण लोणंद वीर सासवड या रोडवरती आहोत आणि माझ्या उजव्या साईडला पाहू शकता आपण हे वीर धरण आहे आणि वीर धरणाच्या जो उजवा कॅनल आहे त्या उजव्या कॅनलच्या बरोबर अगदी लगत या ठिकाणी मोठा असा खड्डा पडलेला आहे आणि या खड्ड्यामुळे या ठिकाणी बरेच टू व्हीलरवरती पडून अपघात घडलेले आहेत. तरी सातारा जिल्हा प्रशासन असेल किंवा खंडाळा प्रशासन असेल या खड्ड्याकडे सपशेल दुर्लक्ष करत आहे. तरी या खड्डा त्वरित बुजवावा अशी या वीर पंचक्रोशीतील नागरिक असतील किंवा वॉटर कॉलनी या रोडवरती जाणारे सकाळचे शिरवळला कामावरले जाणारे नागरिक असतील. आणि महत्वाचं विशेष म्हणजे की या ठिकाणी हा खड्डा पाहू शकता आपण, खोल खड्डा आहे आणि या खड्ड्याच्या बरोबर डाव्या साईडला कॅनल आहे. तर या कॅनलवरती या खड्ड्यामुळे टू व्हीलरवरती सरळ जोरात आल्यानंतर खड्डा चुकवण्याच्या नादामध्ये कॅनलमध्ये जाऊ शकतात. त्यामुळे हा खड्डा त्वरित बुजवावा ही नम्र विनंती. धन्यवाद.